अशी जुनी लव्ह स्टोरी ऐकून घ्यायची आहे तुमची.
येस,
कशी लव्ह स्टोरी सुरू झाली होती एक्झॅक्टली? पहिली भेट आठवते का?
हो.
कशी झाली होती?
आम्ही नाटकात म्हणजे हा ऑडिशन घ्यायचा कॉलेजमध्ये एकांकिकामध्ये
एकांकिकेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी ऑडिशन द्यायला गेले होते.
हां.
तशी माझी आणि प्रसादची पहिली भेट झाली होती.
हम्म. पहिलं
आम्ही एकाच क्लासमध्ये होतो 13वीपासून, पण बोलणं वगैरे 14वीला चालू झालं नाटकाच्या निमित्ताने, एकांकिकेच्या निमित्ताने.
म्हणजे ओके, फोन. हां, हां, हां.
मग त्याने ऑडिशन घेतले, मी त्याच्या एकांकिकेत त्याची बायको म्हणूनच मला रोल मिळाला आणि आम्ही INTच्या स्पर्धेत सेमीफायनल्सपर्यंत गेलो आणि नंतर मग कॉन्व्हर्सेशन वाढत गेलं, भेटी वाढत गेल्या.
ओ, भाग घेतला. हम्म, हम्म. हम्म.
<chuckles>
बेसिकली आमच्या कॉलेजमध्ये ठाकूर महाविद्यालयाला कांदिवलीत ते नॉन महाराष्ट्रीयन क्राऊड जास्त होता.
हम्म. ओके.
सो मराठी एकांकिका करताना मराठी क्राऊड शोधावा लागे आणि त्यात मुली म्हणजे दुष्काळ.
हम्म.
मराठी मुली ज्यांना एकांकिका करायचं आहे, नाटक करायचं आहे, अशा सापडणं म्हणजे जवळजवळ दुष्काळ.
हां. हम्म.
सो आम्हालाच त्यावेळी खूप गरज असायची एकांकिकेच्या ग्रुपला मराठी बोलता येणाऱ्या मुलींची.
मुली हव्या.
सो ज्यावेळी ऑडिशन असायचं आम्हाला खूप गरज असायची, पण आम्ही जरा ॲटिट्यूडमध्ये असायचो. अच्छा हा तू दाखव, करून दाखव, पॅच दे तिला, सीन द्या, दाखव, करून दाखव वगैरे.
हां, हां.
तर त्याच्या वेळीची एक गंमत सांगेन मी <clears throat> की अल्पा ऑडिशनला आली आणि म्हणजे मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण एका सांगितलं होतं की मी लहानपणापासून मोठा असल्यासारखं दिसतो मी.
<laughs> लहानपणापासून मोठा असल्यासारखा दिसतो.
सो अल्पा ज्यावेळी आली ऑडिशनला त्यावेळी तिला मी अगदी असं कोणतरी नाट्य शिक्षक वगैरे बसले आहेत आणि जे आत्ता कुठले तरी सर आहेत जे आमची एकांकिका डिरेक्ट करणार आहेत वगैरे, असा तिचा व्ह्यू झाला.
बापरे. हो.
आणि साधारणतः 2-3 महिन्यानंतर, बरोबर, म्हणजे एक ज्यांनी ज्यांनी इंटर कॉलेजेट केलं आहे त्यांना माहिती आहे की जून जुलैला साधारणतः कॉलेज सुरू झाल्यानंतर एक युथ फेस्टिवलचा माहोल असतो, नंतर INTचा माहोल असतो, नंतर आमच्या भारतीय विद्याभवनच्या एकांकिका स्पर्धा व्हायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो ज्वर साधारणतः एक 3-4 महिन्यांनी ओसरतो आणि मग 3-4 महिन्यांनी मी कॉलेजला ॲक्च्युअल लेक्चरला गेलो 4 महिन्यांनी.
ओ.
आणि मग गेल्या गेल्या आमचे मोहिते सर होते ना, मोहिते सर होते आमचे झुओलॉजीचे, त्यांनी गेल्या गेल्या स्वागत केलं, या आलात 4 महिन्यांनी, या आता बसा तुमच्या शेवटच्या बेंचवर, जा वाट बघतोय.
<laughs> शेवटचा बेंच वाट बघतोय.
बॅक बेंचर्स हां, कंप्लीट बॅक बेंच.
सो हो, सो तेव्हा हिला कळलं अरे हा पण स्टुडंटच आहे <laughs> आपल्यासारखं.
<laughs> मग तुम्ही सरप्राईज झाला होतात फुल?
हो, हो, माहितीच नाही ना, म्हणजे त्याचा आणि माझा काही संबंधच
फुल? कधी
काय 3-4 महिने वर्गातच गेलो ना कधी लेक्चर
नाही.
हां, हां, हां.
विक्चरला.
मग हां, कधी वर्गात गेलं नाही म्हणून यांच्याशी कधी बघणं नाही झालं, बोलणं नाही झालं, डायरेक्ट जे काय
नसायचंच. हां, नाही.
हा आधी, हा नंतर मग ते ज्यावेळी ती नंतर रिहर्सलला तिचं सिलेक्शन झालं आणि अच्छा म्हणजे तू पण स्टुडंटच आहे हे माहिती नव्हतं, आणि इथून ते सगळं सुरू झालं प्रकरण.
स्टेजवर. मग ते इंटरॅक्शन पहिलं कोणी सुरू केलं होतं की तू पण स्टुडंट आहेस किंवा
नाही ते काय आहे, मी म्हटलं तसं एकांकिकेत मुलींची गरज तर होतीच, मराठी मुलींची.
होतीच. मग तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही गेलात बोलायला.
त्यामुळे आम्ही आणि असं दाखवलं की येस you R selected. मुळात आमच्याकडे ऑप्शनच नव्हते.
ओ. <laughs>
ज्या काय 4 मुली त्यातल्या 2 पूनम वगैरे तर ऑलरेडी होत्याच ग्रुपमधल्या,
हो. <chuckles>
हां.
सो अजून 2 मुलींची गरज होती, तर आम्ही उगाच ॲटिट्यूड, येस चांगलं केलंस, यू आर सिलेक्टेड, थोडी मेहनत घ्यावी लागेल पण आपण करू. मुळात आम्हालाच गरज होती, आमच्याकडे ऑप्शन नव्हते वेगळे.
मग तुम्ही जेव्हा हॅपी झाला असेल, जेव्हा म्हणजे मराठी मुली जेव्हा यायच्या ऑडिशनला, अरे अरे बाबा मराठी मुलगी आली, आपण हिला घेऊन टाकूया. <laughs> तसं अल्पाच्या बाबत झालं.
ॲक्च्युली तसं व्हायचं, तसं व्हायचं, ॲक्च्युली तसं व्हायचं.
पण तुम्ही जेव्हा इंटरॅक्शन ह्यांच्याबरोबर केलं तेव्हा तुम्हाला असं वाटलं का, म्हणजे काय विचार आला मनामध्ये ह्यांच्याबद्दल बघून की हा कसा मुलगा असेल, आपण कधी ह्याच्या प्रेमात पडू असं कधी वाटलं होतं का?
नाही.
कारण की आपलं फर्स्ट इम्प्रेशन जे असतं त्यांनीच आपण एकमेकांच्या प्रेमात पडतो, ती एक लक्षात राहिलेलं असतं फर्स्ट इम्प्रेशन.
अगं पण काय माहिती आहे, तसं त्यावेळी काहीच नव्हतं प्रेमात पडण्यासारखं माझ्यात.
तू आता मी
माझ्या.
कारण मुळात बॅक बेंचर असल्यामुळे हुशार विद्यार्थ्यांना जो रिस्पेक्ट असायचा तो तर काडी मात्रही नव्हता आम्हाला.
हो.
म्हणजे शिक्षक पण नेहमी घालून पाडून बोलायचे दरवेळी. 2-4 शिक्षक होते जे आमच्या कल्चरलच्या बाजूने होते वगैरे, ते सपोर्ट करायचे. तर त्यानंतर आता हे जे काय हे कलर्ड आणि हे फुला फुलांचं वगैरे बघतेच ना, हे सगळं हिने चेंज केलंय. म्हणजे मी तेव्हा फुलाताचा shirt, trouser, full pant, चप्पल, शूज पण नाही, चप्पल वगैरे.
हो, trouser आणि पायात शूज पण नसायचे. <laughs>
आणि मला आठवतंय त्याप्रमाणे मी कॉलेजला असताना 3-4 वर्षात कधी बॅग पण विकत घेतली नव्हती, सॅक माझ्याकडे नव्हतीच.
हो.
मी पिशवी घेऊन जायचो कॉलेजला, कारण एकांकिकेचे कपडे बिपडे हेच सगळं ते 11वीपासूनचं तेच वेड.
हां.
तर मी कधी बॅग घेऊया असंही झालं नव्हतं.
हां.
आणि माझ्या बाबांची बजाज चेतक स्कूटर होती, म्हणजे बाकी मित्रांकडे बाईक्स होत्या, मी स्कूटर घेऊन जायचो.
हां. हां.
मग ते टिपिकल आपली चालू करायच्या आधी वाकवा, मग ती ड्र ड्र क्लच दाबून 3-4 वेळा किक रिलॅक्स करा, मग ती मारा, मग ती पहिल्या किकला कधी स्टार्ट नाही व्हायची.
<laughs> हां. स्टार्ट नाही होणार.
तर असे सगळे होते. त्यामुळे आयुष्यभर त्याच्या प्रेमात पडावं असं त्यावेळी काही नव्हतं.
असं काही नाही.
हा, फक्त एकच होतं की एकमेव कॉलेजचा लीड ॲक्टर जो एकांक डिरेक्ट पण करतोय, जो एकांका लिहितोय पण.
ओ.
कल्चरलमध्ये भाई वट होती
हो.
हां, हां.
किंवा टपोरी पोरांमध्ये वट होती, तेव्हा कोण वाटायला जायचं ना माझ्या किंवा काय, किंवा माझ्या ग्रुपच्या इनफॅक्ट.
हं. हं, हं, हं. हां.
पण मुलींनी प्रेमात पडावं असं काही नव्हतं.
काही नव्हतं. पण ते जे हे म्हणाले की टपोरीमध्ये वट होती आणि असं, पण तुम्ही जेव्हा ह्यांनी जेव्हा सांगितलं की यू आर सिलेक्टेड, तेव्हा तुमचं एक मत काय होतं ह्यांच्यामध्ये, हा तर टपोरीच आहे असं येतं ना आपल्या मनात, हा तर टपोरीच आहे किंवा टवाळक्याच करत फिरतोय,
हो, हो. हां, तसंच हां, म्हणजे ते ऑडिशन होईपर्यंत किंवा त्याच्यासोबत एकांकिका करेपर्यंत हेच होतं, की हे वाया गेलेली मुलं आहेत.
की हा टपोरी आहे.
ह्यांच्या नादाला लागण्यात मजा नाही.
सांगायला नको.
पण नंतर नंतर जसं त्याच्यावर एकांकिका करायला लागली, त्याला ओळखायला लागले की नाही, आपलं इम्प्रेशन वेगळं आहे, त्याच्याबद्दलची इमेज वेगळी आहे, तो वेगळा आहे.
हं. तेव्हा कळलं. हं.
हळूहळू इमेज चेंज होत गेली.
झाले. पण प्रसाद सर, तुम्ही जो त्यांना बायकोचा रोल दिला होता, तो असा मुद्दामच दिला होता?
नाही नाही, आमचे डिरेक्टर होते
नाही नाही, ती एकांकिका मी डिरेक्ट करत नव्हतो.
हां.
दिनेश गायकवाड नावाचे दिग्दर्शक होते, ते एकांकिका डिरेक्ट करत होते ते.
हं. हं, हं.
आणि दिनेश दाने ते कास्टिंग केलं होतं, बरोबर ना?
दिनेश गायकवाड,
हं.
हां, दिनेश सरांनी कास्टिंग केलं होतं.
त्यांनी कास्टिंग केलं होतं.
हं, त्यांनी कास्टिंग केलं होतं. आणि मग ते रिहर्सल करता करता असं प्रेम जुळलं. कसं प्रेम जुळलं? कारण की प्रेमात पडायचा जो क्षण असतो ना, कळत नाही आपल्याला की आपण कसा प्रेमात पडतो समोरच्या माणसाच्या.
नाही, आधी मुळात काय झालं की आधी तर असं थोडासा राग यायला लागला.
हं.
कोणत्या हिशोबाने की माझं ठरलं होतं मला याच क्षेत्रात करायचं आहे करिअर, आणि हिचं लाईक आपण टॅप करून बघूया आपलं जमतंय का वगैरे असं होतं.
हं. हां, हां.
आणि सुरुवातीला काही रिहर्सल्स केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते आमची वेवलेंथच मॅच होत नव्हती, की ते ट्युनिंग होत नव्हतं ॲज अन ॲक्टर म्हणून दोघांचंही.
हं. हं, हं.
आणि दिनेश दादा एकदा म्हणजे वैतागला तो की अरे तुमच्या नाही होत आहे ते, तुझ्या प्रसाद तुझ्याने तर होतच नाही आहे ते, मी उद्यापर्यंत वाट बघेन, जरी नाही जमलं तर हा लीड रोल मी दुसऱ्याला देतोय.
हं.
आमचा हार्दिक मित्र होता ना, हार्दिकला देतो असं तो बोलला, मी हार्दिकला देतो हा लीड रोल.
ओके. हं.
तर भाई ये तो अभी हा मतलब ये भाई अभी इगो पे आ गया.
सीरियस मॅटर हो गया. <chuckles>
गेली 2 वर्ष मी लीड करतोय आणि आत्ता ह्याच्यामुळे मला जमत नाही आहे आणि भाई रोल जा रहा है अपना.
मला हे हं. हं.
सो मी हिला फोन केला रात्री.
हां.
आता त्यावेळी मला असं वाटायचं ही विरारला राहायची, तर मला असं वाटायचं विरार म्हणजे गाव आहे ते.
हां. तुम्ही कुठे राहायचं?
मी बोरिवली.
हां.
सो मी विरारला तिला STD call केलेला जे, आणि मी कित्येक महिने तिला STD कॉलच करत होतो विरारला, STD बूथमध्ये जाऊन वगैरे.
<chuckles> विरारला STD call. हां.
तर एके दिवशी तिलाच घरी फोन करायचा होता म्हणून मी STD बूथमध्ये म्हटलं, बोलतो तू STDमध्ये काय होतो?
<chuckles>
तर अगं विरारला STD लावावं लागतो, तू वेडा आहेस का?
<laughs> PCO पण
PCO normal local call लागणार.
आता.
अच्छा मी इतकी महिने तुला STD कॉलच करतो असं झालं. सो मैंने उसको फोन किया, तिला फोन केला, म्हटलं मला तुझं माहिती नाही आहे की तुला करिअर करायचं आहे नाही करायचं आहे, पण मला यातच करिअर करायचं आहे.
हं. हां.
सो प्लीज उद्या 12ची रिहर्सल आहे, आपण 3 तास आधी भेटूया दोघं, आपल्या आपल्या सीनची रिहर्सल करूया प्लीज.
हं. हां. हां. ओके.
असं जरा एक निर्वाणीचे तिला मी सुनावलं हा भाई की मतलब मला करायचं करिअर, तुझं माहिती नाही तू सिरियस आहेस की नाही, आणि मला हा रोल घालवायचा नाही आहे इतका चांगला रोल.
कन्व्हिन्स केलं, कन्व्हिन्स केलं. हां, हां. हं, हं.
आणि मग 3 तास आम्ही लवकर आलो आणि ती रिहर्सल वगैरे सगळी केली आम्ही आणि then 12 वाजता दिनेश दादा आला, बाकीची टीम आली. तर अरे वा, तुम्ही आज लवकर आलात. म्हटलं हो, थोडी रिहर्सल करायची होती वगैरे वगैरे.
हं.
आज चल झालंय तुमचं, करून दाखवा एकदा तो सीन काल जो केलाय तो.
हं. हां.
आणि तो सीन केला, एक 8-9 मिनिटाचा एक सीन होता काहीतरी.
हं.
तिला मी म्हणजे मी एका वॉर्डबॉयचा रोल करायचो आणि मी दारू पिऊन येतो आणि तिला मारतो फिरतो, शिव्या बिव्या देतो, असा सीन होता तो सगळा.
हं. हं. हं.
आणि तो झाला आणि सीन संपला संपला सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. ये पाहिजे, ये मागताय, हे पाहिजे होतं, इतके दिवस का नव्हता करत भाई, ये किधर गया तू? अरे म्हटलं sorry, thank you, thank you, thank you, thank you, thank you. किधर Alpa, किधर है Alpa, किधर है? तर Alpa त्या घोळक्यातच नव्हती.
हां.
तर Alpa किधर है? तर तिला मी जिथे ढकललं होतं शेवटचं, ती ज्या कोपऱ्यात पडली तिकडे रडत होती.
का?
तर म्हटलं सगळी गेल्या का आलं, रडतेस का? तर तिचा आता हा पायजमा कसा
हां.
असा फाटला होता, एवढ्या जोरात त्याने ढकललं होतं मला ॲक्चुअलमध्ये, ॲक्टिंग नाही, खरोखर ढकलून दिलं.
असा ढोपराच्या इथे फाटला होता तो. आणि त्या 9 मिनिटात मी तिला ऍक्च्युली मारलं बिरलं होतं काहीतरी.
<chuckles> बापरे!
सो मी आयुष्यात एकदाच कोणाची तरी कानाखाली खाल्ली, ती त्यावेळी दिग्दर्शकाची खाल्लेली. 60 कना पेटवलं. सर ऍक्टिंग म्हणतो ना आपण, ते पोरीचं रक्त काढलंच ढोपरात.
खरोखर. <chuckles>
सो वहा पर भाई पहिली बार जरा एक सॉफ्ट कॉर्नर जरा निर्माण झाला.
<unintelligible> झालं. तिथपासून थोडंसं केअरिंग चालू झालं.
हा, थोडंसं तिथून जरा, हा म्हणजे मारण्यावरनं प्रेम जुळलं आमचं.
ओ, ओ. मग 3 तासात असं काय घडलं? म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही म्हणता की तो जो वावावाला जो ॲक्ट होता, 3 तासात असं काय जी तुमची केमिस्ट्री जुळून आली, 3 तास अगोदर जी रिहर्सल केली, असं काय घडलं त्याच्यामध्ये की ते केमिस्ट्री जुळली?
काय?
कारण की जे काही दिवस नव्हतं जुळत, ते गेल्या 3 तासात जुळलं.
तिलाही थोडं ते इगोवर आलं की यार माझ्यामुळे याचं होत नाहीये, किंवा म्हणजे असं तिने
हां, म्हणजे
हं.
सांगितलं होतं.
ठीक आहे, मी नवीनच होते, काहीतरी टाइमपास म्हणून करत होते.
हां. हं.
पण हा सुरुवातीपासून त्याच्यातच ॲक्टिव्ह होता आणि मग त्याचं काही होत नाही, माझ्यामुळे त्याला बोलणी खाव्या लागतायत.
हं, हं.
मग थोडंसं असं झालं, अरे बापरे! करूया काहीतरी असं.
काहीतरी करूया.
मलाही ते दिनेश सरांनी भरपूर सुनावलं होतं, की काहीतरी करा आता, तुमच्या दोघांचा तो सीन होत नाहीये.
हं, हं, हं. हां.
आणि तो नंतर काय ते पायजामा फाटला आणि काय ते झालं असं.
मग पायजामा फाटल्यानंतर सुनावलं का यांना?
नाही.
नाही, हिने नाही, दिग्दर्शकाने खूप सुनावलं, खूप सुनावलं.
नाही. बाकीच्यांनी सुनावलं. बट त्याच्यानंतर जे काय सुरू झालं फ्लर्टिंग वगैरे झालं का
नाही, नाही.
हा, नंतर प्रयोगात पण आमच्या
दोघांकडून? नाही?
ते टाईपमधलंच नाही.
घडलं असं, प्रयोगात पण घडलं असं की तिथपर्यंत त्या बांगड्या बिंगड्या कधी तिने रिहर्सलला घातल्या नव्हत्या ना काचेच्या.
हां, स्टेजवर.
हां.
सो प्रयोगात पुन्हा तोच सीन मारायचा वगैरे होता. आणि थोडं आणि मला कळलं की म्हणजे व्हाईट ड्रेस होता माझा वॉर्ड बॉयचा, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट वगैरे.
हां, हां.
तर एकांका सुरू असताना मला थोड्या वेळाने जाणवलं की आता व्हाईट कपड्यावर डाग लागलेत रक्ताचे.
हं. हो.
आणि नंतर हिच्या हाताकडे बघितलं तर हिच्या हाताला पण रक्त लागलं.
हां.
म्हटलं आईचा घो, म्हटलं झालं आता पुन्हा कानाखाली पडते, म्हटलं पुन्हा रक्त काढलंय मी हिचं.
आता <unintelligible>
सो मला अख्खा पुढचा प्रयोग ती काळजी लागली की हिला किती लागलंय काय लागलंय.
काळजी. हां.
पण नंतर कळलं की ते तिला लागलं नव्हतं, तिचा हात मुरगळताना त्या बांगड्या काचेच्या फुटून मला लागल्या होत्या,
त्या बांगडी त्याच्याच हाताला लागली होती.
ओहो!
माझ्या हातात घुसल्या होत्या आणि माझंच रक्त मला लागलं होतं, तिच्या हाताला लागलं.
<chuckles> अगदी. हं.
पण मी त्या रोलमध्ये आणि त्या कॅरेक्टरमध्ये एवढा होतो आणि तिला लागलंय की नाही याच्यात एवढा कॉन्शियसनेस अडकलेलो की मला ते नंतर एवढं दुखतंय वगैरे मला ते काय जाणवलंच नाही पूर्ण.
हां, हां. प्रेमात एवढे बुडाला होतात की तुम्हाला कळलंच नाही.
हा, म्हणजे तिच्याही आणि अभिनयाच्या पण असं.
अभिनयाच्या <laughs> ॲड केलंय त्याने तिच्याही आणि अभिनयाच्याही.
<laughs>